निर्मल सीड्स या बियाणे उत्पादक कंपनीचे नाव वापरून अंबिका हा देशी संकरीत कापूस बियाणे वाण बनावट तयार करून त्या बियाण्याची विक्री एक हजार पन्नास रुपये किंमत असताना सुद्धा साडेचार हजार रुपये विक्रीला करत असताना चोपडा परिसरातील विक्री होत असल्याची माहिती नाशिक विभाग आणि जळगाव जिल्हा गुण नियंत्रक भरारी पथकास मिळाली त्यानुसार सापळा रचून हात विक्री करताना एकाच पकडले असता निर्मल सीड्सच्या प्रतिनिधींची उपस्थिती भरारी पथकाने सतरासेन तालुका चोपडा येथे बनावट ग्राहक तयार करून बलवाडी तालुका वरला जिल्हा बडवानी येथील कोठारी कृषी केंद्राकडे देशी संकरित कापूस बियाणे बियाणवानाची मागणी केली कोठारी कृषी केंद्राच्या प्रतिनिधीला डिलिव्हरी देताना भरारी पथकाने पकडले त्यात एका अटक करण्यात आले विभागीय कृषी सहसंचालक मोहन वाघ नाशिक कुर्बान तडवी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जळगाव कृषी विकास अधिकारी सुरज जगताप जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यप्रदेशातून लगतच्या तालुक्यांमध्ये कापूस बियची तस्करी रोखण्यासाठी महत्वाकांक्षी कारवाई कृषी विभागानं केली आहे संशयित संजय कोठारी व इसा खराते यांच्याविरोधात बियाणे कायदा अन्वे चोपडा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे यावेळी जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक जळगाव यांनी गुन्हा नोंदवला असून याबाबत चोपडा ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला या कारवाईसाठी नि, नितेंद्र पानपाटील विभागीय गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक नाशिक विभाग तसंच विजय पवार मोहिम अधिकारी जिल्हा परिषद जळगाव दीपक साळुंके तालुका कृषी अधिकारी चोपडा किरण पाटील कृषी अधिकारी पंचायत समिती तसंच निर्मल सीड पाचोरा यांच्या प्रतिनिधींनी परिश्रम घेतले निर्मला सीड्स पाचोरा ही बियाणे उत्पादक कंपनी संबंधितावर जिल्हा गडवानी गेल्या दोन वर्षांपासून उत्पादन बंद असलेल्या निर्मल सीड्स उत्पादित देशी संकरित वाहनाची बनावट निर्मिती करून ती शेतकऱ्यांना विकल्याप्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार आहे चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी तत्काळ संजय कोठारी यांच्या घराची व गोडाऊनची झडती घेतली त्यांना एका पथकाने पाठवले होते परंतु संजय कोठारी हा फरार झाल्याची माहिती कृषी अधिकारी यांना देण्यात आली आहे चोपडा तालुक्यातील सतरासेन गावाच्या जे काही वन विभागाचं चेकपोस्ट आहे त्याच्या अलीकडे पाचशे मीटरवरती ही घटना घडली बलवाडी तालुका वरला जिल्हा बडवानी येथून एक संजय को कोठारी म्हणून जे आहेत गृहस्थ ज्यांचं कोठारी कृषी केंद्र म्हणून आहे त्यांनी बनावट अवैध आणि विनापरवाना देशी संकलित कापसाचं एक पाकिट त्यांनी सॅम्पलसाठी आमच्या एका बनावट ग्राहकाकडे पाठवलं होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही ट्रॅप लावला त्याच्याकडून दहा पाकिटं मागणी केले त्यांनी दहाशे पन्नास रुपये किंमत असलेले हे पाकिट त्यांनी साडेचार हजार प्रतिपाकिट देण्याचं कबूल केलं आणि त्याने दहा पाकिटं आमच्याकडे ज्यावेळी आला तो त्यावेळी आमच्या नाशिक आणि जळगाव जिल्हा भरारी पथकाच्या सदस्यांनी त्या इसमाला इस पकडलं त्या इसमाकडून इस दहा पाकिटं जप्त केलेली आहेत आणि संजय कोठारी त्याचप्रमाणे इसाक खर्ते या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला हे संजय कोठारी आता फरार आहेत संजय कोठारी फरार आहेत आम्हाला फक्त ज्या इसमाने त्यांचा जो प्रतिनिधी होता तो खरते म्हणून डिलिव्हरी द्यायला आले होते त्यांना भरारी पथकाने आणि आमच्या पोलीस मित्राच्या मदतीने आम्ही त्याला पकडलं आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल केला सर आपण शेतकऱ्यांना काय आवाहन करू इच्छितो शेतकऱ्यांना एकच आव्हान करू इच्छितो कर की प्रत्येक शेतकरी बांधवांना ज्याप्रमाणे मे महिन्यापासून आम्ही आव्हान करतोय की प्रत्येकाने कुठलंही बियाणं खतं किंवा कीटकनाशक खरेदी करताना ते परवानाधारक निविष्ट विक्रेत्याकडून करावं त्याचप्रमाणे त्याच्याकडून पक्की पावती घ्यावी आणि ज्या काही नामांकित कंपन्या आहेत त्यांचंच बियाणं खरेदी करावं जेणेकरून त्यांची आर्थिक फसवणूक होणार नाही जयजागर मराठीसाठी परेश परेशपालिवाल चोपडा